सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना साडेसहा हजार ते सात हजारच्या दरम्यान अनुदान आले. यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये हेक्टरी अनुदान आले. याच मुद्द्यावर वैजापूर तालुक्यातील शेतकरी संघटनेकडून विविध आंदोलने करण्यात आली. या संदर्भात तहसील प्रशासनाने त्यांना लेखी निवेदन दिल्यानंतर त्यांनी आपले उपोषण तहसील कार्यालयासमोर असलेले सोडले होते आणि त्यानंतर देखील कुठलाही पावले तहसील प्रशासनाकडून अथवा महसूल प्रशास प्रशासनाकडून उचलली न गेल्यामुळे शेतकऱ्यांनी आज जलसमाधीचा इशारा दिला होता. आपण माझ्या मागे बघू शकता, या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी हे जमलेले आहे. जलसमाधीचा इशारा दिला आहे आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अग्निशामक विभाग छत्रपती संभाजीनगर हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की नेमकं काय त्यांच्या मागण्या आहे. काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या नोव्हेंबरपासून सतरा नोव्हेंबरपासून जे सतरा नंबरला उपोषण केलं तेव्हापासून एकच मागणी आहे, पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर हंगामी बागायत पिकासाठी सतरा हजार प्रमाणे अनुदान मिळावं. त्या उपोषणादरम्यान महसूल प्रशासनाने आम्हाला लेखी दिलं होतं की एक आठ पंधरा दिवसात ही सर्व कारवाई आम्ही पूर्ण करू, ज्या चुका झालेल्या आहेत त्रिसदस्यीय समितीकडून त्या दुरुस्त करू. परंतु दोन महिने उलटूनही त्याच्यात काही तोडगा न निघाल्यामुळं आम्ही टोकाची भूमिका जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. पण तरी बी मुजोर झोपीचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला आजही जाग येत नाही आहे. वीस दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. नाविलाजाने आज आम्हाला टोकाचं पाऊल उचलावं लागत आहे. पोलिसाशी आता चर्चा झाली, त्यांना आम्ही स्पष्ट भूमिका सांगितली, याच्यात जोपर्यंत तोडगा नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. नाविलाजाना आम्हाला शेती आणि शेतकऱ्या प्रश्नासाठी बलिदान जरी द्यावं लागलं, कारण शेतकरी दररोज मरतो, एखादा मेल्यानं काही प्रॉब्लेम होणार नाही, आम्ही शेतकऱ्यासाठी बळी द्यायला तयार आहे.
प्रशासनाचे काही अधिकारी आले होते का? महसूल प्रशासनाचे कोण कोण आलं तुम्हाला भेटायला?
नाही, महसूल प्रशासनाचं त्यांनी एक तलाठी पाठवलेला आहे, पोलीस यंत्रणा आहे सगळी, एन डी आर एफ आलेली इथं, बाकी सर्व प्रशासन येते का हजर आहे.
इतक्या गंभीर विषयावर केवळ तलाठी आणि महसूल महसूल प्रशासनाचं फक्त तलाठी चालू आहे, किमान नायब तहसीलदार तरी यायला हवा होता असं वाटत नाही?
नाही, नायब तहसीलदार यायला पाहिजे होता, किंवा आम्हाला पंधरा तारखेची आज निवडणुकीची वेळ सांगू राहिली, परंतु आम्ही निवेदन वीस दिवसापूर्वी दिलेलं आहे, त्यांना माहीत होतं निवडणुकी, तर त्याच्या आधी याच्यावर मार्ग काढायला पाहिजे होता, आमची बैठक घ्यायला पाहिजे होती काय, परंतु कुठलंही नाही. त्यांना असं म्हणणं आहे शेतकऱ्यांना आता आम्ही जे दिलं तेच उपकार केले, परंतु आम्ही काही कोणाची भीक नाही, आम्हाला हक्काचं पाहिजे.
ते दिल्याशिवाय शेतकरी संघटना किंचित पण बाजूला हटणार नाही. त्यांचा गैरसमज त्यांनी काढून टाकावा आणि या ठिकाणी लवकरात लवकर कारवाई करावी. निवडणुकीचं निमित्त, आता निवडणूक झाली, आता नगरपालिका होईल आज, उद्यापासून जिल्हा परिषद चालू होईल, जिल्हा परिषद संपली का ग्रामपंचायत चालू होईल. हा निवडणुकीचा कार्यक्रम सतत चालू आहे आणि ते बी जेव्हा सरकारला घ्यायची तेव्हाच घेते. दहा दहा वर्ष नव्हते तेव्हा काय केलं? त्या निवडणुकी वाचून नाही आमचा जी फसवणूक झालेली आहे पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत दोनशे कोटी रुपयाची, त्याच्या त्या मागणीसाठी प्रशासनाने या ठिकाणी सविस्तर येऊन त्यांची भूमिका मांडावी आणि आमचं काय चुकीचं आहे ते बी सांगावं.
काय सांगाल?
राजकीय पक्षात काम करणाऱ्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी ठामपणे त्यांना आव्हान आहे की शेतकऱ्याच्या बाजूने त्यांनी उभं राहावं. आणि समजा नेता म्हणला की बैल गाभण आहेत गोरा होईल, अशा पोकळ आश्वासनानंतर जे मान डोलवण्याचे जे चालू आहे त्यांचं काम ते आता बंद झालं पाहिजे. आपली आपलं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे शेती आहे, राजकारण नाही. तर या नेत कार्यकर्त्यांनी व नेते मंडळींनी आपल्या शेतकऱ्याला पाठिंबा द्यावा, हीच नम्र विनंती. शेतकरी संघटना वैजापूर.
शेतकरी संघटनेचा
तर नक्कीच आपण बघू शकता त्या ठिकाणी जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही जलसमाधी घेऊ असा इशारा या शेतकऱ्यांकडून देण्यात आला आहे. गौरव धामणे, Marathipatra, वैजापूर.